हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हिंदू हृदय सम्राट वंदनीय साहेब ठाकरे यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो आज या नेतृत्वाचा जन्मदिवस सोहळा हो या ठिकाणी संपन्न होत आहे ते जिंदादिल नेतृत्व सेठ गोगावले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी या सभेला आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आपल्याला व्यासपीठावर लाभलेले प्रमुख मान्यवर सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे आमदार आमचे सहकारी सन्माननीय प्रवीणजी दरेकर साहेब आणि खऱ्या अर्थाने ज्यांचा वाढदिवस या ठिकाणी जन्मदिवस साजरा होत आहे ते आमचे रायगडचे कुशल नेतृत्व सन्माननीय भरतशेठ गोगावले सन्माननीय माझे सहकारी विधानसभेतील अलिबागचे आमदार महेंद्रजी दलवी साहेब त्यानंतर आमचे प्रमोदजी गोसालकर विकास गोगावले चंद्रकांत त्यानंतर निलिमा गोसालकर आणि भरत शेठ यांच्या सौभाग्यवती ज्यांनी भरत शेठ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा दाखवून दिलं की एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे यशस्वी पत्नीचा सहभाग असतो अशा सौभाग्यवती गोगवले ताई या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सगळे माझे शिवसैनिक सगळ्या माता भगिनी सगळ्या शिवसेनेच्या रणरागिनी भरत शेठ यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून आपण सारे जण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात खर तर आज ज्यांचा जन्मदिवस साजरा होत आहे ते भरतशेठ गोगावले हे फक्त महाडचे आमदारच नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यातील जनतेच्या मनावर छत्रपती शिवरायांचा रायगडचा किल्लेदार म्हणून ज्यांनी नाव करलो ते, ते भरतशेठ गोगावले आहेत अशा भरतशेठ गोगावलेंचा वाढदिवस या ठिकाणी जन्मदिवस साजरा होत असताना आपल्या सर्वांना कल्पना आहे की हा फक्त तालुका नव्हे महाड ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला परिसर आहे रायगड जिल्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड जिल्हा म्हणून ओळखला जातो ना अशा या महाडच्या भूमीच या भूमीचं नेतृत्व करत असणार हे नेतृत्व या नेतृत्वानी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुल्यांचं संघर्षाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाला नेहमी सलाम करत आलेला नेतृत्व आहे ना अशा नेतृत्वाच्या बरोबर आम्ही रायगड जिल्ह्यातील माऊले काम करतो या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे की भरत शेठ गोगावले हे आमचे नेते आहेत या गोष्टीचा सार्थ अभिमान आम सगळ्यांना आहे मी मगाशी सुरुवात करताना सांगितलं की भरत शर्ट हा जिंदा व्यक्तिमत्व आहे एक हिंदीमध्ये छान अशी कहावत आहे जिंदगी जिंदा दिली का नाम है जिंदगी जिंदा दिली का नाम है तटकरे जैसा मुर्दा दिल क्या खाक जिया करता है असं जिंदादिल नेतृत्व भरत शेटच्या रूपाने आम्हाला या रायगडला लाभलेला आहे आणि म्हणून मी मग सांगितलं की रायगडच्या जनतेच्या मनात छत्रपतींचा किल्लेदार म्हणून भरत शेठ यांना संबोधलं जात आहे ना अशा भरत शेठ बद्दल आपण मी विक्री करत आहे काय अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला तर या रायगडच्या मातीनी या रायगडच्या सिलेदारांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याच रायगडमधून आपल्याला खासदार म्हणून दिल्लीला पाठवलेला आहे याची जाणीव सुद्धा आपली थोडक्यात आपल्याला राहिलेली नाहीये मी मागच्या वेळेला का चुकीचं बोललेलो का हो चुकीचं बोललेलो का अरे औरंगेबची चावला जायची कितीही काही करा भरत शेठला मागच्या वेळेलाच मी सांगितलं होतं पण भरत शेठ असं नेतृत्व आहे आम्हीही सारे म्हणजे साहेबांचा सा आदेश हा शिवसेनेसाठी शेवटचा आदेश असतो काळ्या दगडावरची सभेत रेग असते एकदा शब्द दिला तर माघार घेत नाही आणि दिलेला शब्द हा पालणारं नेतृत्व भरत शेठच्या रूपाने रायगडमध्ये उभं होतं म्हणून सुन तटकरे रायगडचा खासदार म्हणून निवडून आला परंतु आज ज्या पद्धतीने तुम्हाला असं वाटतंय की महायुतीमध्ये तुम्हाला सहभाग करून घेतलं तर तुम्हाला आभाळ ठेंगणं वाटायला लागलं सत्ताच तुमच्या ताब्यात आहे असं तुम्हाला त्या ठिकाणी वाटायला लागलं परंतु हा सत्तेचा माज मात्र आणून देऊ नका आतापर्यंतचा इतिहास आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे काय बोललंय कवी कलश आपण छावा चित्रपट ऐकला ना सगळ्यांनी पाहिला ना काय बोले कवी कलश हाती घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है जंजीर में जकडा राजा मेरा अब भी सपे भारी है हे भरत शेठचं नेतृत्व आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सिलेदार म्हणून काम करतोय या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हाला आहे आम्ही अशा पद्धतीचा अन्याय कदापि सहन करून घेणार नाही घेतलेला नाही तर आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत वेल पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू आमचा महेंद्र दलवी आमचे नेहमी सांगत असतात आम्ही काही संघर्षाला घाबरत नाही संघर्ष हा रोज आमच्या पाचवीला पुजलेला आहे आम्ही बाळासाहेबांनी आम्हाला ती शिकवणच दिलेलं आहे की संघर्ष केल्याशिवाय शिवसैनिकांनी हा संघर्ष केला पाहिजे आणि भरत शेठचं जीवन सुद्धा सोपं नाहीये भरत शेठनी सुद्धा खूप संघर्ष केलाय खूप अपमान सहन केलेत खूप अडथळे त्यांच्या जीवनामध्ये आलेले आहेत परंतु आज अजून एक गोष्ट सांगायला अभिमान वाटतोय जसा रायगड ताट मानेने उभा आहे तसा माझा भरत शेट सुद्धा कोणासमोर झुकलेला नाही हा सुद्धा ताट मानेने आजही उभा आहे कधी सुतारवाडीला गेलेला नाही तर पालकमंत्री द्या म्हणून सुतारवाडीला गेलेला नाही आमचा भरत शेठ आणि कधी जाणार नाही कारण आम्ही शिवसैनिक आहोत आमच्या नसा नसात नसा बाळासाहेबांच्या विचारांचं रक्त घुमत आहे त्यामुळे आम्ही ह्या असल्या गोष्टींना मी नेहमी सांगत असतो की अशा फालतूगिरीना आणि अशा भेकडगिरीला आम्ही भीक घालत नसतो काय सत्तेचा मास दाखवायचा आहे तो दाखवा रुमाल खांद्यावर घेता काय तुम्हाला ह्याच रुमालाने पुढच्या येणाऱ्या लोकसभेला जर नाही डोक्यावर रुमाल घाला लावला ना तर मी पण नाव सांगणार ना महेंद्र थोरवे म्हणून तुमचा रुमाल काढतो आम्ही बरोबर अरे मोठ्या दिलाने तुम्ही कबूल करायला पाहिजे होतं चार वेळा आमदार निवडून आलेले आहेत बरचसे चारकर नेतृत्व आहे घरात एक रुपया ठेवला ना लोकसभेला यांनी या माणसाने त्या वहिनीला विचारा माझ्यासमोर एक रुपयाही घरात ठेवला जेवढे पैसे होते तेवढे त्या ठिकाणी त्या निवडणुकीमध्ये जे असेल ते काय मदत का करता येईल त्या छोट्या मोठ्या गोरगरिबांना मदत केली परंतु आपल्या पांगडं त्या याच्यामध्ये मतदान या सुनील तटकरेला पाडून घेतलं पण सुनील तटकरेंनी काय केलं तो मिमिक्री करायला आला आमच्यावरती मी त्या दिवशी मिमिक्री भरतशेट मी माझ्या घरी होतो मी पाहिली बोलो बाबा तुझे दिवस भरत आले जाता तू ज्या मिमिक्री करायला लागलाय आम्ही भरत शेठची त्याच दिवशी तुझी उलटी गिनती सुरू झालेली आहे भरत शेठ हे सोज्वल नेतृत्व आहे भरत शेठनी जे उभं केलंय ते स्वाभिमानाने उभं केलंय अभिमानाने उभं केलंय आणि त्या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांनाच आहे भरत शेठ एक शिवसैनिक म्हणून उद्यास आलेलं नेतृत्व आहे गोरगरीबांचं नेतृत्व आहे गोरगरीबांचा सेट आहे सर्वसामान्यांचा सेट आहे ना अशा नेतृत्वावर आपण बोलता रायगडच्या जनतेंच्या प्रत्येक घरात प्रत्येक हृदयामध्ये भरत शेठचं नाव कोरलं गेलेलं आहे तुमचं नाव कशाने कोरलं गेलंय तर बरबाटलेला भ्रष्टाचारी म्हणून सुनील तटकरेचं नाव कोरलं गेलंय हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतोय सुनील तटकरेने आमच्या समोर बसावं त्यांनी केलेले भ्रष्टाचार मी समोर उभे करतो मग त्यांनी सांगावं आजही सरकार जरी आमचं असेल तर सिंचन घोटाळ्याची फाईल आजही बंद झालेली नाही कायदा आम्हालाही समजतो आम्हालाही बरंच काय करता येतं तुम्ही आम्हाला पाडण्याचा प्रयत्न केला जाहीरपणे त्या ठिकाणी येऊन तुम्ही उमेदवार उभा केला पण काय फरक पडला कर्जतच्या जनतेने सुद्धा बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसैनिकांनी पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर सुद्धा शिवसेनेचाच भगवा त्या ठिकाणी फडकवला या गोष्टीचा सारथा अभिमान आम्हा सगळ्यांना या ठिकाणी आहे आणि म्हणून आज या ठिकाणी भरत शेठ यांचा जन्मदिनाचं औचित्य साधून जे नेतृत्व आम्ही मानलो आदरणीय साहेब या महाराष्ट्राला दिलेली एक ऐतिहासिक कलाटणी आपण साऱ्यांनी त्या ठिकाणी पाहिली आणि हिंदुत्वाच्या विचाराचं नेतृत्व पुढे आलं आणि आज राज्यामध्ये शिवसेना प्रणित महायुतीचं सरकार राज्यामध्ये उभं राहिलेलं आहे आणि ज्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो ते नेतृत्व साधं सुद्धा नाही त्या नेतृत्वाने जे विजन ठेवलेलं आहे ते विजन साता समुद्रा पलीकडचं आहे मित्रांनो शिवसैनिक म्हणून त्या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की अशा लिडरशिप बरोबर अशा लिडर बरोबर आम्ही काम करतोय इंग्रजीमध्ये छान असे एक एक वाक्य आहे लिडरशिप इज द कॅपॅसिटी टू ट्रान्सलेट विजन इन टू रियालिटी खरं नेतृत्व कोणतं असतं जे स्वप्नांना सत्यात उतरवतं तेच खरं नेतृत्व असतं आणि ते शिंदे साहेबांच्या रूपाने आम्ही महाराष्ट्रामध्ये पाहिलं आणि म्हणून आम्ही सारेजण एकत्रपणे येऊन ऐतिहासिक हिंदुत्वाचा विचारांचा लढा आम्ही पुढे सुरू ठेवलेला आहे आणि म्हणून आज राज्यामध्ये सरकार शिवसेना राष्ट्रवादीचं सरकार राज्यामध्ये उभा आहे आणि या सरकारच्या माध्यमात आपल्याला आश्वासित करतो की एक ना एक दिवस का होईना रायगडचं पालकमंत्री भरत शेठ गोगावलेच होणार तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही हे मात्र आपल्याला या ठिकाणी आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जाहीर आपल्याला या ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा आपण सारे जण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत मला भाषणाला सुरुवात होतानाच मला महेंद्र दलवीने सांगितलं की पाच मिनिटातच उरका म्हणून पण काय करणार समोरचा नमखराम आहे तर आम्हाला बोलावंच लागतंय आणि म्हणून मी म्हणापासून सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो खास करून भरतशेठ यांना जन्मदिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत भरतसेठ तुम्हाला उदंड आयुष्य लाभो तुमच्या आतून भविष्यामध्ये अजून तुमचा हा यशाचा आळे दिवस वरती उंच सदैव पाठीशी छोटा भाऊ म्हणून सदैव आमच्या तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहू असं आजच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आपल्याला आश्वासित करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब अनिल दवगडे साहेब तसेच आर पी